जय शिवराय. मी आता सासवडमध्ये 2 महिन्याचा एक छोटा मुलगा आहे, तर मी तुम्हाला व्हिडिओ दाखवतो, पूर्ण बघा. म्हणजे अक्षरशः मुंग्या लागलेल्या मुलाला, एक छोटंसं नवीनच जन्माला आलेलं बाळ आहे. मी व्हिडिओ दाखवतो. 2च महिने का? आणि ही आई आहे. आई थोडं व्यवस्थित माहिती देत नाही, थोडंसं म्हणजे काय मनोरुग्ण आहे किंवा काय आहे त्यांचं त्यांना माहिती, पण मला माहिती दिली भाऊंनी का गेल्या बऱ्याच दिवसापासून ते इथं रोडवर राहत आहेत आणि अक्षरशः कुत्र्यांनी मुंग्यांनी, कुत्र्यांनी त्या दिवशी ह्या बाळाला ओढत नेलेलं आणि मुंग्या वगैरे लागल्या होत्या बाळाला. तर मी आता त्यांना घ्यायला आलोय ते सासवडमध्ये, तर बाळ पाहत आहे. तर एकाच उद्देशाने आलो का छत्रपती शिवरायांच्या आशीर्वादाने, महादेवांच्या आशीर्वादाने आपण अशा लोकांसाठी काम करतोय का ज्यांना आज आपलं म्हणणारं कोणी नाही. तर ह्या सगळ्यांनी मला माहिती, ह्या भाऊंनी माहिती दिली आणि खास करून यांचं मी मनापासून धन्यवाद देतो का 2 दिवस झालं म्हणजे मी हॉस्पिटलच्या कामात होतो आणि त्या बाळाकडे लक्ष दिलं. तर मी आंबेकर ताई, त्याच्यानंतर आपले व्यासदादा आहेत, त्यांचं मी मनापासून धन्यवाद देतो का त्यांनी फुलना फुलाची पाकळी मदत केली. आणि मी मगाशी पोस्ट टाकलेली का यांना आणायला चाललोय. छोटंसं बाळ आहे, कसं आपलं आयुष्य रोडवर जगत असेल. शेवटी आपण चांगली माणसं आहेत, आपण आपलं आयुष्य कसंही जगू शकतो. पण आज 2 महिन्याचं बाळ आहे, पुढे उपचार भेटलेत का नाही, इंजेक्शन घेतलेत का नाही हे पण माहीत नाही. तर मी सगळ्यांचं मनापासून धन्यवाद देतो. आणि आत्ता मी याला, या बाळाला आपल्या छत्रपती शिवरायांचा जन्म झाला किल्ले शिवनेरी त्या ठिकाणी घेऊन चाललोय. आणि मी आंबेकर ताई यांचं मी खरंच मनापासून धन्यवाद देतो. माझा एक फोन गेला त्यांना, तर आंबेकर ताईंनी फुलना फुलाची पाकळी मदत केली. आणि ते प्रियामन व्यास यांचंही मी मनापासून धन्यवाद देतो दादांचं, का त्यांनी फुलना फुलाची पाकळी मदत आपल्या ह्या बाळासाठी केली. तर हा दादांचा फोटो आहे, तर यांचाही मी मनापासून धन्यवाद देतो. ते आत्ता US मध्ये आहेत, तर अमेरिकेतून सुद्धा ते आपल्या ह्या शिवकार्याच्या पाठीशी उभे असतात. आणि झालं तर आपणही आपली फुलना फुलाची पाकळी म्हणजे तुम्ही मदत करत असतात. आत्ता यांना मी आश्रमात घेऊन चाललोय. आणि भाऊ या ना, माहिती सांगा कसं काय इथं परिस्थिती काय होती बाळाची, काय नाही.
त्याला मुंग्या लागल्या होत्या डायरेक्ट. नाही का हो, हे मित्र आहेत ते, आम्ही सगळेजण गेलतो, गावातल्या लोकांनी सहकार्य केलं. ते म्हटले त्याचं काहीतरी व्यवस्थित होईल. मग अक्षयचं नाव आठवलं, मग त्याला कॉन्टॅक्ट
आणि हा विदाटे म्हणजे आमच्या इकडचेच आहेत भाऊ, तर भाऊंचंही मी मनापासून धन्यवाद देतो, त्यांच्या कुटुंबाचाही देतो, या ताईंचाही देतो का सगळेजण आपलं म्हणून त्यांच्या सोबत राहिले. ताई या इकडं, तुमचं गाव सांगा, इकडे या चला. आणि खोटं नाव नका सांगू, खरं सांगा, कुठून आलेत, काय आलेत, या ना, या पुढे.
या आता नका घाबरू.
आणि जर कोण ओळखीचा असेल तर मला कृपया संपर्क करा.
पुण्यातून कुठून? भोसरीमधून. मग इकडं कसं काय आले? इकडं कसं काय आले?
इकडं आमची त्यांचं गाव आहे नाही, कामासाठी आले.
कामासाठी. मग ते कुत्र्याला ते आपलं पोराला मुंग्या लागत तर काय करत होते तुम्ही?
मुंग्या नाही, झोपले होते, लागले असं काय पडलं असं खाय प्यायचं ते. मुंग्या लागत नाही का मग?
अहो, थोडस लक्ष द्यायचं. बाळ आहे ते छोटं. किती किती दिवसाचे आता?
2 महिने.
2 महिन्याचं. जन्म कुठं झालता बाळाचा? पुण्यात कुठं? हा, सरकारीत कुठं?
सरकारी. सरकारी दवाखान्यात ते नाही.
नाव काय?
नाव नाही माहिती.
भोसरी किंवा पिंपरी चिंचवड का ससून?
भोसरी.
वायसीएमला?
हा.
वायसीएमला.
भोसरीच्या एरियात आहे सरकारी दवाखाना.
बर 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 बर. तर कोण ओळखीचा असेल तर व्हिडिओ शेअर करा आणि जर कोण नातेवाईक असेल तर संपर्क करा. बाळ सुखरूप आहे. त्याला मी आता जाता जाता हॉस्पिटलला घेऊन जातो. काय त्याचे इंजेक्शन राहिले असेल ते सगळं आपण आपल्या सगळ्या मित्रपरिवाराच्या वतीने करण्याचा आपण एक छोटासा प्रयत्न करू. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि पटलं तर आपली पुन्हा फुलाची पाकळी मदत अशा लोकांसाठी आपण करत राहा. तर नक्कीच संध्याकाळी ते आपल्या आश्रमात जेवताना दिसतील. माझा नंबर सांगतो, 7709092527. याच्यावर आपण संपर्क करू शकता, अशा लोकांची माहिती देऊ शकता. परत एकदा बाळाचा चेहरा बघा, एकदम छोटंसं बाळ आहे. तर चला, जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय, जय संभाजीराय. पदर घ्या व्यवस्थित, पदर घ्या.
पदर व्यवस्थित घ्या.
कर चालू. ठीक आहे. बसा बसा बसा. हो ताई, बसा. मागं स्टिंग पुन्हा थांबा, तुम्ही बसा बहिण, तुम्ही बसा, इकडून बसा, तुम्ही बसा आतमध्ये. इकडून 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 ताई, इकडून बसा. द्या. हे तू बस. आतमध्ये बस. या पटकन. हे महादेव, कर गाडी चालतो. थोडे इकडे सारखा बरं का ताई. अरे शांत झालं का? गाडीत बसलो. हा हा, आली काय झालं?